नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घराला ही एक वस्तू बांधून तुमची वास्तू तुम्ही पवित्र करू शकतात. मित्रांनो, आपले घर पवित्र, आपले घर शुद्ध असले म्हणजे कोणतीही विपदा, कोणतेही संकट, कोणतेही दुःख आपल्या घरात प्रवेश करत नाही. कोणाचीही वाईट नजर आपल्या घराला, आपल्या वास्तूला लागत नाही. यासाठीच काही उपाय, काही तोडगे वास्तुशास्त्रामध्ये दिलेले आहे. हे केल्याने आपल्या घराचे रक्षण होते. आपल्या घराभोवती अशी दैवीय शक्ती निर्माण होते की ज्याच्यामुळे कोणतीही बाधा, कोणताही नजरदोष, कोणतीही पीडा आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. तसाच हा एक उपाय, ही एक वस्तू आहे जी तुम्हाला तुमच्या घराला बांधायची आहे, ज्याने तुमचे घर, तुमची वास्तू ही पवित्र शुद्ध होईल आणि त्या वस्तूमुळे तुमच्या घराचे चारही बाजूंनी रक्षण होईल. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू तुम्हाला तयार करण्यासाठी चार पाच गोष्टींची गरज लागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक पूजेची सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एक रुपयाचा सिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक छोटासा तुकडा तुरटीचा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर तांदूळ म्हणजेच अक्षत घ्यायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक काळा रंगाचा कापड घ्यायचा आहे किंवा काळा हातरुमाल घ्यायचा आहे, नवीन कोरा. आता त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला सुपारी, एक रुपयाचा सिक्का, तुरटी, नंतर अक्षत ठेवायचे आहे आणि त्याला एक बांधायचं आहे, पोटलीसारखं बांधायचं. आणि ते बांधलेली पोटली तुम्ही तुमच्या घराच्या जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरून वरच्या बाजूला लटकवायची आहे, बांधायची आहे. बाहेरून बाहेरूनच बांधायची आणि वर बांधायची, जेणेकरून कोणाचा हात तिथे लागणार नाही. वरच्या बाजूला बांधा, मधोमध बांधलं तरी चालेल, डाव्या बाजूला बांधलं तरी चालेल, उजव्या बाजूला बांधलं तरी चालेल. ही पोटली काळ्या रंगाची तुम्हाला वर बांधायची आहे. याने तुमच्या घराचे रक्षण होईल. कोणतीही विपदा, कोणतेही संकट, कोणतीही बाधा, कोणतेही कोणाचीही नजर तुमच्या घराला लागणार नाही आणि कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही. तर नक्की हा उपाय, ही वस्तू तुमच्या घराला अवश्य बांधा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.